तुमच्या स्वप्नातील घर सजवूया माऊली ग्लास अँड डेकोरच्या मदतीनं. माफक दरात आम्ही पुरवतो दर्जेदार सेवा. सर्व प्रकारचे acid etching, colour etching, toughen glass, glass steel railing, glass wooden railing, fancy LED आरसे ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. ऑफिस पत्ता व संपर्क: माऊली ग्लास अँड डेकोर, सांगली रोड, शेतकरी मार्केट समोर, तासगाव.
श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट अकॅडमीच्या तेजस्विनी पाटीलची तामिळनाडू इथं होणाऱ्या राष्ट्रीय वुशू स्पर्धेसाठी निवड. पुणे येथील राज्य उशू निवड चाचणी स्पर्धेत सुवर्णपदक. पुणे येथील मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल इथं झालेल्या राज्यस्तरीय उशू निवड चाचणी स्पर्धेत श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट अकॅडमी सैनिक पॅटर्न निवासी शाळा भोसेच्या तेजस्विनी विजय पाटील हिने युथ वयोगटात 52 किलो वजनी गटामध्ये सुवर्णपदक मिळवले. तसेच ज्युनियर वयोगटात 48 किलो वजनी गटात स्वप्नील बाबासाहेब शिंदे यांनी कांस्य पदक मिळवले. सुवर्ण पदक विजेत्या तेजस्विनी पाटील हिची 26 ते 30 जुलै रोजी तामिळनाडू इथं होणाऱ्या राष्ट्रीय वुशू स्पर्धेसाठी निवड झाली आहे. तसेच अभिषेक मांगोरे व बिराप्पा तांबे यांनी उत्कृष्ट खेळ केला. या सर्व यशस्वी खेळाडूंना माननीय श्री चिदंबर दास गुरु गोविंद लांबे, ऑल महाराष्ट्र वुशू असोसिएशनचे सचिव सोपान कटके, मुख्य प्रशिक्षक अप्पासाहेब तांबे, मुख्याध्यापक गौरी पाटील, किरण कचरे, महादेव वळसे यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या. SK news Marathi, Sangli.